कमकुवत जागतिक संकेतामुळे या आठवड्यातील सलग चौथ्या दिवशी भारतीय शेअर बाजार गडगडला. सेन्सेक्स नऊशे चौसष्ट अंकांनी घसरून एकोणऐंशी हजार दोनशे अठरावर आला, तर बँक निफ्टी पाचशे त्रेसष्ट अंकांनी खाली येऊन एकावन्न हजार पाचशे पंच्याहत्तरवर बंद झाला. शिवाय निफ्टीमध्येही दोनशे सत्तेचाळीस अंकांची घसरण झाली. परिणामी गुंतवणूकदारांचं आज एका दिवसात चार लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय. अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हनं सलग तिसऱ्यांदा व्याजदरात कपात केली आणि जगभरातील शेअर बाजारात घसरण झाली. भारतीय शेअर बाजारात आज त्याचा परिणाम दिसून आला. नऊशे चौसष्ट अंकांनी सेन्सेक्स खाली आला आणि एकोणऐंशी हजार दोनशे अठरावर बंद झाला, तर निफ्टी दोनशे सत्तेचाळीस अंकांनी घसरून तेवीस हजार नऊशे एक्कावन्नवर आणि बँक निफ्टी पाचशे त्रेसष्ट अंकांनी घसरून एकावन्न हजार पाचशे पंच्याहत्तरवर बंद झाला. H D F C bank, Infosys, I C I C I bank आणि रिलायन्स इंडस्ट्रीजच्या शेअरमध्ये सर्वाधिक घसरण झाली, तर Asian Paints, Bajaj Finance, Doctor Reddy's, Sun Pharma, Cipla, Bajaj Finserv हे शेअर वाढले. सलग चौथ्या दिवशी भारतीय शेअर बाजारात घसरण आहे. आज एका दिवसात गुंतवणूकदारांचं चार लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं, पण गुंतवणूकदारांनी विचलित न होता संयम राखणं आवश्यक आहे, असा या क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला आहे.